तुकडे
ए, लांबून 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 लांबून.
मातोय बाल.
मारतो ना तुला, मारलंच पाहिजे तुला बाळाने.
तोंडात हात घालू नको परत.
तोंडात हात घालू नको. Kittu नाही का मला जेव्हा मी अलिबागला गेलो होतो ना तेव्हापासून मला मागतोय, काहीतरी मागतोय, पण मला समजतच नाही. काहीच नाही झालं पोताला,
तोंडाला काय झालं?
काहीच नाही झालं तोंडाला, पण गोल बाले
डोक्याला काय झालंय?
दोत्याला पण काही नाही झालं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर. तर आज आम्ही Kittu ला काय घ्यायला जाणार आहे? Kittu तुला काय पाहिजे होतं? काय सँडल? समजतंय का तुम्हाला? समजत असेल तर कमेंट करून सांगा मला पण. ह्यो काय मागतोय, काय मागतोय सांग ना. टेंडर, टेंडर पाहिजे तुला, टेंडर. हा काय टेंडर पाहिजे तुला?
Bat ball.
Bat ball नाही, पहिले काय बोलत होता ते बोल.
तबक.
हा तबक म्हणजे काय?
तबक.
फुटत
अंडा.
अंडा फुटतो पाहिजे. अंडा फुटतो म्हणजे काय?
अंडा फुटतो.
काय पण
अंडा फुटतो.
थंजन जॉय, थंजन जॉय, थंजन जॉय म्हणजे काय असेल लाडू? सांग बरं, यांना सांग काय पाहिजे.
थंजन जॉय.
टेंडर म्हणजे काय Kittu? नीट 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 बोलायचं शिक पहिले, नीट बोलायचं शिक. हा बोल.
थंजन जॉय.
हा
थंजन जॉय.
हेंदर हेंदर हेंदर. आले बाबा, कोणती भाषा बोलतो बाबा, आम्हाला समजतच नाही. नवीन भाषा आलेली आहे मार्केटमध्ये, Kittu ची नवीन भाषा आलेली मार्केटमध्ये ना Kittu? नवीन भाषा आलेली ना मार्केटमध्ये. हा सांगा.
गाडी बघ पप्पा, इथे गाडी आहे, गाडी.
ओ किती मोठी गाडी, बाप रे बाप. Kittu तुला गाडी कोणती घ्यायची?
काय गाडी पाहिजे?
काल गाडी पाहिजे. पहिले सांग काय आणायचं ते. Kittu नाही का मला जेव्हा मी अलिबागला गेलो होतो ना तेव्हापासून मला मागतोय, काहीतरी मागतोय, पण मला समजतच नाही. बोल ना Kittu काय पाहिजे?
थंजन जॉय.
टेंडल जॉय. चला आता मी घेऊन येतो Kittu ला टेंडल जॉय. काय काय आणायचं तुला?
थंजन जॉय.
यायचंय का? समजलं का तुम्हाला काय आणायचंय? नसेल समजलं तर Kittu सांगेल परत एकदा.
पाय काय तुझं तुझं पाय काय?
Kittu सांग परत एकदा काय?
थंजन जॉय.
<laughs> अरे बाबा गाव आला.
काय आला काऊला?
बाप रे बाप, किती मोठा गाव. तर Kittu ची भाषा नसेल समजत तर मी तुम्हाला सांगतो काय आणायचंय Kittu ला. Kittu काय आणायचंय?
थंजन जॉय.
काय?
थंजन जॉय.
टेंडन जॉय म्हणजे किंडर जॉय हे ना?
किंडर जॉय पाहिजे त्याला. ते अंड्यासारखं नसतं का गोल गोल, आणि ते ओपन करतात लहान मुलं, ते पाहिजे Kittu ला. तर आपण आता जाऊ आणि Kittu ला घेऊन येऊ. Kittu, तुला पण यायचं का?
हा.
पण मी तुला घेऊन नाही जाणार, मी एकटाच जाईल आणि एकटाच पटापट येऊन येईल.
बाबा, तुझे पाय काय?
चला, तोपर्यंत ब्लॉग बघत राहा.
लोक बाला.
हा, बाय बाय तोपर्यंत.
Bye bye.
तू नाव नाव दिली का?
नाही. चिडी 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 चिडी.
का नाही केली? हा? नपतो का तू जाऊन?
माची.
माशी <laughs> Kittu तुला माशीला परेशान करते.
माची.
चला.
माझ्या डोक्यात टाक.
काय Kittu?
डोक्यात टाक.
तुला झोक्यात बसायचं? तू बालाच्या झोका आहे पण तुझ्या नाही.
माझा आहे.
तुला बसायचं आणि बसवतो. हा, तुला झोक्यात झोक्यात बसवतो. हा, ऑटोमॅटिक झोक्यात बसवतो. बालाचे आले पण बालाचं नाही आहे.
नाही.
तुला देऊन टाकू.
नाही.
हा, चला बस. Kittu झोपलेला झोक्यात आणि आता आपण हा ऑटोमॅटिक वाला हे चालू करू. 3 नंबरवर केला. झोपा ना आता. हा, ऑटोमॅटिक हलतो नाही बघा. मी चाललेलो. हा, तू गोप बालाच्या झोक्यात.
झोका दे.
हे काय झोका देतोय ना?
मजीन धोका देतोय.
मग कोण धोका देतोय? मशीन ना? आवडलं का तुला? चला.
मुंबईला दाखल दुका.
हा, दाखवलं सगळ्यांना झोका. हे बघा, Kittu झोका खेळतोय. हे बघा, Kittu तोंडात बोट घालून झोपला आता. काहीच नाही झालं पोताला.
तोंडाला काय झालं?
काहीच नाही झालं तोंडाला पण. गोल बाले.
डोक्याला काय झालंय?
डोत्याला पण काही नाही झालं.
डोक्याला काय झालंय?
असं हात लावून नाही बोलायचं Kittu.
हा?
छोटं बाल आहे ना?
कते कते बाल.
हा, छोट छोट.
तोंडात घालू नको.
तोंडात हात नको घालू. हे बघा, दादा बाळाला शिकवतोय. मोठा दादा आहे. कोण आहे तू Kittu?
दादा.
दादा आहे तू?
हो.
बापले. कोण आहे बाळाचा
भैया.
भैया आहे तू बाळाचा? कोणता, छोटा का मोठा?
मोठा.
मोठा आहे तू. आणि काय शिकवतो त्याला? शिकव.
तोंडात घाल.
तोंडात हात घाल. उलटा शिकवतो का काय तू? उलटा शिकवतो? तोंडात हात घाल म्हणतो.
काय ते तू आला? पोटाची
हा पप्पा.
पोटाची जितली पप्पा.
पोटाची पप्पा घेतली. अरे वा.
पायची घेऊ नको.
हा, पायाची नको घेऊ.
तोंडात हात घालू नको परत.
तोंडात हात घालू नको. <laughs> हा, तोंडात हात घालायचे नाही बाला.
घाला तोंडात.
कोण पकडून नेतं?
डॉक्टर.
डॉक्टर काय करतात?
देते.
काय केल्यावर?
पोटाला
इंजेक्शन देतात ना? अरे बापरे, इंजेक्शन देतात बाबा डॉक्टर ना. Kittu, तुला दिलं होतं का इंजेक्शन?
नाही.
तू तोंडात हात नाही घालत ना मग?
नाही.
नाही नाही, व्हेरी गुड.
बाळाला मन झालंय.
काय झालं बाळाला?
मच्छर आलंय.
मच्छर चावलं? मग मच्छराला हा हात नको लावू, हात नको लावू.
मच्छर नाही चावलं पिल्लू, त्यांनी नख मारून घेतलं स्वतःला.
नख मारतो तो स्वतःलाच. नख वाढले ना तो स्वतःलाच मारतो.
मी वाटत नाही.
तू नाही मारत ना?
नाही.
तू हुशार बाळ आहे. हा, छोटे छोटे पाय आहे ना?
आणि एक पाय पप्पा, आणि एक पाय.
काय? अजून एक पाय लपून ठेवला त्याने. हे बघ, इथे एक पाय आहे आणि अजून एक पाय लपून ठेवला छोटा छोटा.
ईश.
<laughs>
बाळा
बास.
बँकेत टाकतो.
नको नको नको, तू काहीच नको करू बाळाला, काहीच नको करू.
टोपी घालतो बाळाला.
हा बस, ठेवून दे, ठेवून दे. हा बस, तेवढीच ठेव. हा, व्हेरी गुड.
घातली तर कोणते बाळाच्या जिथे माणूस.
नको नको, त्याला उघडं राहू दे. भोंगा भोंगा का राहू दे आता. हा, भोंगा राहू दे बाळाला.
मी मुंगा नाही.
तू कपडे घातले तर हुशार बाळ आहे.
बाल मुंगा लात आहे.
हा, बाल भोंगला आता.
पॅन घातली आहे.
पॅन्ट घातली ना? हा.
मी पॅन घातली.
तू पण पॅन्ट घातली?
हा बघ.
ओले बापरे, तू पण भोंगा नाही ना आता?
नाही, माझे पाय बघ.
कुठं तुझे? अरे वा, बाळाचे आणि तुझे पाय तर सेम आहे.
पाय बघ. सेमी.
हा, बाळाचे आणि तुझे पाय सेम आहे. आणि मी काय बोलतो Kittu, जर तोंडात हात घातला तर काय करतात?
हा
कोण
अन्नाचे देते.
कोण देतं इंजेक्शन?
माना.
तुला इंजेक्शन दिलं होतं कोणी?
डॉक्टर.
डॉक्टर इंजेक्शन देतात ना? कुठं देतात? हातामध्ये?
हा हा तुकाची तुळे.
ए, लांबून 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 लांबून.
मातोय बाल.
मारतो ना तुला? मारलंच पाहिजे तुला बाळाने. बाळाची थोडं अंगावर टाकतो हा Kittu. हा, ठेवतो ना पाय. <laughs> बाला तुझ्या बरोबर कधी खेळणार आहे Kittu?
हा.
बालाला तू काय काय शिकवतो Kittu?
दीदी सीधी.
हा, ABCD शिकवतो. तुला येतात का पहिले ABCD?
ए मला
तुला येतं का पहिले ABCD?
नाही.
तुलाच नाही येत.
मला मला येते. तू तू 1 2 3 येते.
बाळाला 1 2 3 येतं.
मला येते.
तुला येतं? मग तू शिकवशील ना बाळाला?
1 1 2 3 येते मला.
हे बघा Kittu काय बोलतोय बाळाला. काय करतोय Kittu?
आता येते.
काय ते? हलाल गाई, हलाल गाई करतोय बाळा. रडू रडू करतोय Kittu. हाडाल गाई नको करू. बरं कर, हाडाल गाई कर, हळूहळू कर.
हॅलो हॅलो कुठं
हा, हळू हळू, हा असंच करा.
एक थोडं लाल मारतोय.
लात मारतोय.
तुला नको वाल.
काय?
तुला नको. आता पप्पा.
बोल बाल, का बरं ललू ललू करते?
बँकेला आला तो नकर.
बाला ललू ललू नको कलू. कल बोल. बाळाला चिडत आहे.
गाडी जुक जुक गाडी जुक जुक गाडी.
नाही ऐकलं तुझं, नाही ऐकत, नाही ऐकत.
तुझ्या किती?
नाही, तूच बोल, तूच बोल.
आला पाऊसा, तुला पैसे देतो. देतो ते देतो देतो देतो.
तर आता मी Kittu ला घेऊन आलोय किंडर जॉय. खूप दिवसापासून मागत होता तो मला किंडर जॉय आण, किंडर जॉय आण पप्पा. तर मी आता फायनली घेऊन आलोय त्याच्यासाठी. तर चला आपण घरी जाऊयात आणि बघूयात त्याचे रिॲक्शन. खूप दिवसापासून मागत होता. त्याने ॲक्च्युली नाही का रोहितकडे बघितलेलं ते, रोहितकडे हे अंड्यासारखा शेप आहे ना, त्याच्यामुळे तो बोलत होता अंडा फुटला, अंडा फुटला आण. तर आता मी घेऊन आलोय आणि त्याचे रिएक्शन बघूयात घरी गेल्यानंतर. सगळ्यात पहिले मला तो काय विचारणार आहे बघा. चला दरवाजा खोलतो.
पप्पा,
काय लकी तू?
काय आणणार नाही?
मी तुला काहीच नाही आणलं. काय आणायचं होतं तुला?
काय नाही.
किंडर जॉय. हे बघ आता मी तुला काय आणलं, काय आणलं. <laughs> दोन दोन किंडर जॉय आणले. ए
माझे
वा, दोन दोन आणले, एक बाळाला दे.
हा वा खा.
एक बाळाचं, एक तुझं आहे Kittu.
एक माझ्या बाळाला,
नाही.
एक बालाचे आहे ना बाला?
नाही आहे.
एक माझ्या बाळाला दे.
नाही आहे.
मग तू किती दिवसापासून मला सांगत होता अंडा फुतला आण, अंडा फुतला आण. आणलं ना तुला आता?
नाही हो, भारत आहे.
हे बाळाचं आहे, बाळाचं दे, बाळाला दे.
दे माझ्या बाळाला.
दिलं, दिलंय.
गलीच्या दिला नाही बालाच्या.
दिलं.
एक तुझं आहे, एक बाळाचं आहे. हा
हा.
काय देवा.
हा चल मग.
खुलून दे मला, खुलून दे.
आवडलं का तुला?
हा ललाई.
मग thank you कोण बोलन?
अंडा येतो ते अंडा.
अंडा आहे त्याच्यात. Thank you कोण बोलन?
दादा धर.
बोल मग.
Thank you.
बाळ खात नाही, बाळाला दात नाही सांग.
मला दाता नाही.
हा.
तुलाच खायचं एकट्याला?
हा.
चल.
तू हा गलीचे खाऊ नको, मी गलीचा खातो.
तू गालीचे खातो?
तू हे खा, हे गलीचे खातो मी.
हा हा चल.
चल डॉग बंद.
चल. काय डॉग? काय
डॉग बंद कर.
डॉग बंद करू?
बंद कर बाबा.
दातात पकड.
अंदा फुतला.
अंदर हा.
फुतला अंदा.
अंदर कुठे आहे?
हे काय अंदा फुतला? याच्यात काय आहे आता मला तेच नाही माहित.
इथे काय आहे?
हे बघ.
आचिन.
आचीन.
नाही, आचिन नाही, याच्यात आचिन नाही, आचिन.
त्याच्यात आचीन आहे, दाखव.
दाखवू कोण दाखवू तुला?
हे पण बंद आहे. हे पकड, हे पकड. पकडलं. काय आहे?
गाडी याच्यात गाडी.
गाली आहे.
दोन दुकाने.
<laughs> Kittu ला गाडी भेटली.
ती तुला गाडी.
गाडी भेटली.
काय भेटली मला?
आणि याच्यात काय आहे एक फोडलेलं आहे?
आचिन.
आचीन आहे.
मामा आले आहे मामा.
मामा आले. हा,
अरे.
याच्यात आपल्याला भेटलेले आहेत दोन लाडू
ऍक्च्युली नाही नाही, पगाराचं तर मी असं म्हणतो, पगार
दोन लाडू.
आणि चम्मच कुठे लाडू?
बोलला असेल तर ठीक आहे, चुकीची पण तुमची गोष्ट आहे.
चमक.
Kittu सारखेच लाडू भेटलेले.
पण जर पगाराचं नसेल आणि
चम्मच,
जेवण पप्पा.
म्हाताऱ्याचं कारण असेल तर काय
मी
चम्मच नाही.
होतं,
आणतोय.
हा जान, चम्मच घ्यायला गेला.
म्हातारा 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 जास्त जरा कळतंय की आपल्या माणसं काढून टाकले आपण.
गट खातो मी.
आणि कसं होऊन जातं, जे आपल्याकडे टिकती नाही ते 5 नंबरला टिकतात,
चालेल.
छान आहे.
ते सगळीकडे टिकतात. आणि
Kittu, तुला काय आवडलं? लाडू आवडले का गाडी आवडली?
हा, गाडी आलेली.
थांब थांब
नाही, काय अडचण नाही, जाऊ दे मग काय
थांब थांब थांब. Kittu ला गाडी भेटलेली आहे आता आणि Kittu एकदम हॅपी.